हाय बाबा करते हां चल. हाय बाबा बसले, बरं झालं. म्हणलं हाय का नाही घरी, पण हाय.
बस.
मग काय बसले की. रामकृष्ण हरी. काय करते ती?
पाणी पाणी देऊ काय?
पाणी पिईन ना, नाही अजून नाही ताण, पण बस ना, ताण नाही एवढी. काय वानगडे, कुठे गेली का बाकीची?
ते गावात गेले, काम होतं थोडस म्हणून.
एकटीच आहे घरी तो?
हा.
बर.
कधीपासून तुला फोन करतोय, मेसेज करतोय, काही रिस्पॉन्सच देत नाही तू.
बघ बाबा तिला विचारपूस,
थोडं सरक बरं इकडं.
काय आहे तिच्या मनात काय नाही.
बोल आता, काय म्हणायचं तुला?
मी सांगितलं एकदा माझं फायनल.
हा फायनल म्हणजे?
अगं पण का, काय झालं, काय चुकलं?
मला नाही राहायचं तिथं.
पण कशामुळं?
नाही राहायचं मला, मला नाही आवडत तिथं राहायला.
अगं असं थोडी असतं, भांडणं तर होतातच ना.
पण एवढं भांडणं, सारखे सारखे भांडणं काय? एकदा दोनदा ठीक आहे, पण सारखं सारखं काय आहे?
अरे पण तू पण समजून घेतलं पाहिजे ना थोडंसं.
मी समजून घेतले म्हणूनच एवढे दिवस तिथं होते.
असं नसतं ग, पण प्रत्येक वेळेस भांडण भांडण झालं की लगेच सोडून जायचं, डिवोर्स घ्या, हे करा, ते करा, असं टिकतं का मग?
मला नाही सहन होते भांडणं. मी कधी माझ्या घरी माहेरी पर कधी भांडले पण नाही कोणासोबत.
अरे पण थोडंसं तरी समजून घेतलं पाहिजे ना तू पण.
पण मला माझ्या घरी कधी असं रागून पण कधी कोणी बोललेलं नाही. मला नाही आवडत असं कोणी माझ्यावर चिडलेलं.
मग तुला काय म्हणायचं शेवट, काय करायचं?
मी केलाय फायनल निर्णय. हे बघा, मी तुम्हाला पहिले सांगितले ना, तेच उत्तर आहे माझं. मला तलाक पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि मी एवढे दिवस तुमचा फोन नव्हते उचलीत, तुम्हाला मेसेजचे रिप्लाय नव्हते देत, तेव्हाच तुम्ही समजून घ्यायचं होतं ना.
अरे पण अरे पण असं नसतं ना, भांडणं झाले म्हणजे लगेच जायचं.
अरे नेमकी काय म्हणते अशी ही?
नाही नाही, बाद झालं आता. मी खूप त्रास तुमचा सहन केलाय, आता नाही मला सहन होणार काही. आणि मी तुम्हाला आत्ताच सांगते, काही ना काही ते मी डायरेक्ट तलाकच घेऊन टाकणार आहे. आणि ती पोटगी पण मी बघते कशी भेटत नाही, कशी काही नाही ती.
अच्छा, म्हणजे तुला जमीन पण पाहिजे.
हा मग काय, पाहिजे म्हणजे पाहिजेच आणि घेणारच आहे मी.
अरे पण आई वडील माझे त्याच्यावर कमवून खातात आहे, मी त्यांना कसं काय उपाशी मारू?
ते तुम्ही तुमचं पहा, मला काय सांगते. नाही राहायचं मला, मी सांगितलेलं आहे, माझं उत्तर तेच आहे.
अरे एवढं
आणि सारखं सारखं विचारायला परत आमच्या दारात येत नका जाऊ.
अरे पण एवढा संसार आपला चांगला आणि तू आता अशी करते.
मला नाही करायचा संसार, मी तुम्हाला तेच सांगते. तुम्हाला कळत नाही का मी काय बोलतीये?
काय बोलणार आहे आता?
काय बोल.
आधी कोणच्या नादात आणि कोणच्या जाकीत येत होते तेव्हा आता इकडचं पाय निर्णय देती. हा हिला हाय का नाही कोणी सांगाय शिकवाय.
दाजी कधी आले?
नाही बा.
आत्ता झालं.
फोन नाही केला, काय नाही केला.
अहो काय तिला न्यायला आलो होतो, काय समजतच नाही तिला.
काय म्हणते ती? काय झालं रे?
मी सांगितले त्यांना मला तलाकच पाहिजे म्हणून, मला नाही राहायचं.
हा, ती जरा हट्ट सोड तू. तू काय म्हणली होती की ती मला बरं बघत नाही, ती इथपर्यंत आली म्हणली त्यांचं झुकतं माप बघितलं ना त्यांनी.
पण दादा सारखं सारखं भांडणं काय आहे, मी कंटाळले या भांडणामुळं.
काय कशावर मांडणं एवढं तुझे, एवढं कसं काय काटाली ती तू?
त्यांनाच विचारा, सारखं सारखं थोडं काय झालं का नाही ते भांडत राहतात, चिडत राहतात, ओरडत राहतात. मला नाही सहन होत एवढं.
अरे मला तुझा स्वभाव माहिती, तू ते त्यांच्यावर नको काय सगळे घालू.
म्हणजे तुम्ही आता माझी चूक काढताय का?
ताई, तसं नाही, ते म्हणतात ते
चूक नाही, ती ती इथपर्यंत आले ना घरापर्यंत.
हे पोरग मला भांडलेला आवाज सुद्धा एक दिवस नाही आला भांडलेला, आणि ते म्हणते सारखं भांडत आहेत, पण माझ्या कानावर अजिबात नाही आली.
बरोबर आहे.
देवासारखं पोरग आहे.
जरा कमी घे, आयुष्य जायचं कडाला कसं येणार तुझं? दाजी काय असेल ना, तुम्ही बोलले का आल्यानंतर?
बोललो ना, ती म्हणते तलाक हवाय, जमीन हवी तुमची.
काय पोटगी मागते काय तू? हा काय तर खायला काय तो बापान दिलंय का एवढं इथं?
हा मग काय करू?
हे बघा, ते काय म्हणतात ना त्यांचं ऐका, आपल्यापेक्षा जास्त त्यांना कळत असतं. आपल्या मनातच नाही त्वरा गाजवायचा आपण कधी.
दोन वर्ष नाही झालं त्यांचा आणि मग घेऊन येते तिकडं. त्यांनी काय काय ह्यांनी हेच केलं काय?
अहो पण काय, अहो हिला अहो हिला कशातच काय असं नाही ना आपण की हिला काय दिलं नाही किंवा काय, एकदा भांडणं झाली म्हणून निघून आली.
भांडणं होते पण तिथं गुढीत मिटवायचे. मी तर म्हणतो ते तुमच्या दोघांच्यात खोलीच्या बाहेर सुद्धा नाही यायला पाहिजे ह्यांच्यापर्यंत सुद्धा. ह्यांनी यासाठीच लग्न करून दिलं काय तुझ्याबरोबर की यांना हे दाखवायला त्यांचं निम घेऊन यायला इकडं? हा, आणि काय पाहिजे तुला अजून? एवढा चांगला नवरदेव दिलाय करून, सगळं व्यवस्थित आहे, तुला रानात सुद्धा जायचं नाही, एक शब्द ऐकून घ्यायच तू तयार नाही. ते त्यांचं म्हणणं फक्त घरचं करायचंय, तुला काय लांब जायची सुद्धा गरज नाही. दोन रुपये कमवून आण, कामाला जा, सगळं तुला काय एवढं काय तुम्हाला तिघांचं तर बघायचंय ना. मग
मला काय म्हणायचे, जर तिला वाटतं ना मी चुकलोय तर मी अजून पण तिला सॉरी बोलतो, काय प्रॉब्लेम नाही.
अजून काय पाहिजे?
आपण पण एवढा दिवस गप होतो कारण ह्यांचं काय हे यायचंच तपास नव्हता न्यायला, आपल्याला काय माहिती काय झालं आणि काय नाही.
नाही नाही ठीक आहे ना, आता ती इथपर्यंत आलेत ना, सॉरी म्हणतात ना, झुकले झुकतं माप दिलंय ना त्यांनी. हा,
हा.
आणि ते तलाक फिलाक डोक्यातून काढून टाक. पिक्चर फिक्चर बघत असले ना तर ते नाच सोडून दे. कुठंतरी ऐकायचं आणि कोणाच तरी बोलायचं. कोण बोला कोणा बघ कोणी सांगत असलं ना उरफाट तुला, त्याला त्याला बघतो मग मी.
अहो दिवसभर काम पण नसतं काय, सिरियल बघत बसते आणि असला विचार त्यामुळेच येतोय असं मला वाटते. मला काहीच म्हणायचं नाही, पण जाऊ द्या, चुकलं ते चुकलं, जाऊ आता परत.
नाही, आम्ही काय म्हणतो, अं, त्या काय आमच्या ऐकण्याच्या बाहेर नाहीत. आम्ही दोन दिवसांनी आम्ही दोघं येतो स्वतः त्यांना सोडवायला. आता काय लगेचच्या लगेच नाही पाठवता यायचं.
एवढे म्हणतात ना ते काय म्हणणार नाहीत म्हणून.
आम्ही माघारी जाऊ होय मोकळं मग.
तसं नाही, तुम्ही पण राहा की मग काम करा.
मोकळं नका जाऊ तुम्ही, थांबा आजच्या दिवस, वाटल्यास उद्या जा सकाळी.
हा हा मग जमन.
चला आपण दाजी रानातून जाऊन येऊ.
मग जमन.
हा.
चला, मी तुम्हाला चहा करते इकडे सगळ्यांना. या ओ ताई या.
हा.